अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
kopargaon शहरालगत असलेल्या जेऊर पाटोदा येथील पोलीस पाटील हरिभाऊ सयाजी केकान यांच्या घरात चोराने प्रवेश करून पॅन्टच्या खिशातील साठ हजार व लाकडी कपाटावर ठेवलेले चाळीस हजार असे एकूण एक लाख रुपये रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला. या बाबतीत अधिक असे की जेऊर पाटोद्याचे पोलीस पाटील हे आपल्या कामानिमित्त बाहेरगावी जाण्यासाठी रात्री तीन साडेतीनच्या सुमारास प्रातःविधी करता घराबाहेर असलेल्या शौचालयात गेले. जाताना त्यांनी घराला कुलूप किंवा कडी न लावता गेले व तेथून पुन्हा घरात येऊन आंघोळीकरिता घरातील बाथरूमात गेले. मात्र त्यावेळेसही त्यांनी घराचे दार लोटून घेतले, मात्र आतून कडी किंवा कुलूप लावले नाही. याच संधीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने पॅन्टच्या खिशातील असलेले साठ हजार व लाकडी कपाटात असलेले चाळीस हजार असा एकूण एक लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन चोर पसार झाला. पोलीस पाटील हरिभाऊ केकान हे आंघोळ करून परत आले असता त्यांनी कपडे घालत असताना पैसे असलेले पॅन्ट दिसून न आल्याने त्यांनी लाकडी कपाटावर असलेले पैसे घेण्याकरिता गेले असता त्यांना तेथील पैसे दिसून न आल्याने त्यांनी पॅन्टीचा शोध घेण्याकरिता घराबाहेर आले असता त्यांना ती पॅन्ट घराच्या बाहेर असल्याचे दिसले. त्यांनी आपल्या घराबाहेर असलेल्या सीसीटीव्ही तपासले असता त्यांना चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनला कळविले असता शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे व पोलीस हेड कॉन्स्टेबल जाधव यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व पुढील तपास सुरू केला. यावेळी पोलीस पाटील हरिभाऊ केकान यांनी सविस्तर माहिती दिली.
मी
हरिभाऊ सयाजी केकान, जेऊर पाटोदा पोलीस पाटील. मी रात्री बाहेरगावी जाण्यासाठी लवकर उठलो होतो. साडेतीन वाजता बाहेर बाथरूम होतं तर बाथरूमला जाऊन आलो आणि परत आंघोळीला गेलो. दरवाजा लोटला, आतून कडी काय लावली नाही, पण आंघोळ करत असताना अज्ञात चोरांनी आतमध्ये शिरकाव करून पॅन्टमधून पॅन्ट पळवले आणि कपाटातले पैसे घेतले आणि बाहेर गेला निघून तो.
किती रक्कम होती ती?
ते साधारण कांद्याचे पैसे होते एक लाख रुपये.
अजून काही ते
खिशातले पैसे होते, असे लाख रुपये गेलेत. आणि ते सी सी कॅमेऱ्यामध्ये चोर पण दिसतोय.
पोलीस. ठीक.